नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले सर्वांना होळीच्या आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक 24 मार्च आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले तूर हरभरा बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती कारंजा या ठिकाणी तूर बाजारभाव जास्तीत जास्त 10,335 रुपये, कमीत कमी दर 8,550 रुपये प्रति क्विंटल. तर हरभऱ्याचे बाजारभाव जास्तीत जास्त 5,225 रुपये तर कमीत कमी दर 5,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर जिल्हा नागपूर, तूर बाजारभाव जास्तीत जास्त 10,390 रुपये तर कमीत कमी दर 9,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हरभऱ्याचे बाजारभाव सावनेर या ठिकाणी जास्तीत जास्त 5,500 रुपये तर कमीत कमी दर 4,988 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 10,500 रुपये तर कमीत कमी दर 9,380 रुपये प्रति क्विंटल. तर हरभऱ्याचे बाजारभाव जास्तीत जास्त 5,900 रुपये तर कमीत कमी दर 5,320 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर हरभरा बाजारभाव. असेच हवामान अंदाज, शेतमालाचे बाजारभाव आणि शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.